मागील आठवड्यामध्ये झालेल्या मोठा वळीवाचा पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यामुळे निपाणी भागातील सर्वांचे लाडके माजी सभापती सुनील पाटील यांनी त्या शेतकऱ्यांना पाहणी करून त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले होते. अवकाळी वादळी पावसामुळे निपाणी परिसरातील शेतकरी बांधवांचे भरपूर नुकसान झाले आहे. त्यांना मदत सहकारी म्हणून रोख रक्कम 75,000 रुपये नुकसानग्रस्तांना अधिक मदत करण्याचे आले आहे. माननीय खासदार अण्णासाहेब अण्णा जोल्ले व माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांच्या प्रेरणेने निपाणी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील व श्री वीरशैव कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड निपाणी व अन्य मान्यवर श्री मल्लिकार्जुन गडकरी, दयानंद कोठेवाले, संजय मुळवाडे, रवींद्र शेट्टी, डॉक्टर महेश ऐनापुरे, महेश दुमाले, शेखर चंदुरे, लक्ष्मण ठगरे, चिंतामणी वाळवे, रवींद्र कोटेवाले, आनंद पणदे यांच्या सर्वांच्याकडून रोख रक्कम 75,000 रुपये देण्यात आले. श्री महादेव मंदिर, महादेव गल्ली, निपाणी या ठिकाणी ही मदत वाटप करण्यात आला होता. यावेळी विरूपाक्ष मल्लप्पा वसेदार, मल्लिकार्जुन बाबूराव वसेदार, बिरप्पा कल्लप्पा पुजारी, सौभाग्य बिरप्पा पुजारी, नागेश चंद्रकांत बोरगले, बाबासाहेब आबा तुकान या सर्वांना माननीय श्री सुनील अण्णा पाटील यांच्याकडून मदत निधी देण्यात आला होता. यावेळी शेतकरी बांधव तसेच श्री गणेश मंडळ SP ग्रुपचे कार्यकर्ते तसेच महादेव गल्लीतील नागरिक सर्व बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी या शेतकरी अन्नदातांना मदतीचा हात लाभला आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.